उन्हाळ्यामध्ये परिधान करण्यासाठी चांगले आहे 5 फॅब्रिक, जाणून घ्या फायदे. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे घालणे फायदेशीर असते, तसेच लिनन उन्हाळ्यामध्ये आरामदायक असते. रेयॉन उन्हाळ्यासाठी एक चांगला पर्याय आहे. उन्हाळ्याचे दिवस आलेत की लाईट हलके कपडे घालण्याची वेळ असते, जे तुम्हाला थंड आणि आरामदायक ठेवतील. पण एवढ्या सर्व पर्यायांमध्ये हे जाणून घेणे कठीण असते की उन्हाळ्यासाठी चांगले कापड कुठले असते. या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये घालावे असे कुठले कपडे आहेत तसेच त्यांचे फायदे देखील जाणून घेऊया. कॉटन. कॉटन हे एक नैसर्गिक फायबर आहे जे आपली श्वास घेण्याची क्षमता आणि ओलावा कमी करण्यासाठी परिचित आहे. हे उन्हाळ्यासाठी एक आदर्श कापड आहे कारण हे तुम्हाला थंड आणि कोरडे ठेवते. कॉटन हायपोॲलर्जेनिक देखील आहे, ज्याचा असा अर्थ आहे की संवेदनशील लोकांसाठी चांगले असते. लिनन. लिनन एक नैसर्गिक फॅब्रिक आहे जे उन्हाळ्यामध्ये एक उत्कृष्ट पर्याय आहे. हे कॉटनच्या तुलनेत हलके आणि अधिक श्वास घेणारे आहे, ज्यामुळे हे अधिक उष्णतेमध्ये देखील आरामदायी असते. पण लिनन सुरकुत्या असलेले कापड असते, जे याला एक कॅज्युअल आणि स्टायलिश पर्याय बनवते. रेयॉन. रेयॉन एक कृत्रिम फॅब्रिक आहे. हे कॉटनच्या आणि लिननसारखे श्वास घेण्यासाठी योग्य आणि ओलावा शोषून घेणारे आहे, पण हे अधिक चिकन आणि वाहणारा देखील आहे. रेयॉन उन्हाळ्यामध्ये एक चांगला विकल्प आहे कारण हे तुम्हाला थंड आणि आरामदायी ठेवते. तसेच हा वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांमध्ये आणि पॅटर्नमध्ये येते. वेळू. वेळू एक नैसर्गिक फॅब्रिक आहे जे वेळूच्या झाडापासून बनवले जाते. हे कॉटन आणि लिननच्या तुलनेत अधिक श्वास घेणारे आणि ओलावा शोषून घेणारे आहे आणि यामध्ये जीवाणूरोधी आणि दुर्गंध प्रतिरोधी गुण देखील आहे. वेळू उन्हाळ्यासाठी एक उत्कृष्ट विकल्प आहे कारण हे तुम्हाला थंड आणि कोरडे तसेच ताजे ठेवायला मदत करते. सिल्क. सिल्क एक नैसर्गिक फॅब्रिक आहे जे रेशीमच्या किड्यांपासून बनवले जाते. हे एक उत्कृष्ट आणि श्वास घेणारे कापड आहे जे उन्हाळ्यासाठी चांगले आहे. सिल्क ओलावा देखील शोषते तसेच शरीराच्या तापमानाला नियंत्रित करायला मदत करते, ज्यामुळे तुम्ही थंड आणि आरामदायी जाणीव करतात. उन्हाळ्यामध्ये कपडे निवडताना या गोष्टींकडे लक्ष ठेवा. श्वास घेण्याची क्षमता. उन्हाळ्यात कपडे हवेला प्रसारित करण्यासाठी आणि तुम्हाला थंड ठेवण्यासाठी सक्षम असावे. ओलावा शोषणे. कपडा घाम शोषून घेईल आणि तुम्हाला कोरडे ठेवेल असा निवडा. आरामदायी.
कपडे मऊ आणि आरामदायी असायला हवे, खास करून तुम्ही त्यांना खूप वेळ घालणार असाल. स्टाईल. कपडे तुमच्या व्यक्तिगत स्टाईलनुसार असावे. नैसर्गिक फॅब्रिक जसे की कॉटन, लिनन, वेळू आणि सिल्क श्वास घेण्याची क्षमता आणि ओलावा शोषून घेण्याच्या क्षमतेसाठी उत्तम आहेत. सिंथेटिक कपडे देखील हलके असतात. आपल्या व्यक्तिगत स्टाईलच्या आधारावर तुम्ही उन्हाळ्यासाठी सर्वश्रेष्ठ कपडे निवडू शकतात, जे तुम्हाला थंड आणि आरामदायी ठेवण्यास मदत करतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.